WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
निनाई देवी पालखी सोहळा उत्साहात. हातकणंगले तालुक्यातील धरणग्रस्त दुर्गेवाडी येथील निनाई देवी पालखी सोहळा उत्साहात पार पडला. देवीचे आकर्षक मंदिर, फुलांच्या माळा, आकर्षक रंगरांगोळी, विविध प्रकारच्या पताक्याने मंदिर सजवण्यात आले होते. तसेच विद्युत रोषणाईने मंदिराचा व आजूबाजूचा परिसर लखलखून गेला होता व आबालवृद्ध मानकरी यांनी ढोल ताशांच्या गजरात तसेच फटाक्यांच्या आतिषबाजीत व गुलालाची उधळण करत मंदिराच्या खुल्या मैदानात पालखीची मिरवणूक काढण्यात आली. निनाई देवीच्या नावानं चांगभलं, भैरीच्या नावानं चांगभलं, महादेवाच्या नावानं चांगभलं अशा या जयघोषात पालखी सोहळा उत्साहात पार पडला. निनाई देवीची मानाची काठी डोक्यावर घेऊन नाचवण्यात आली. याच पद्धतीने तालुका शाहूवाडी येथील दुर्गेवाडी येथे फार वर्षापासून सुरू होती. चांदोली धरण उभारल्यामुळे या गावचे पुनर्वसन होऊन कुंभोज येथील माळभाग येथे विस्थापित झाले. तेव्हापासून पालखी सोहळा हातकणंगले तालुक्यातील दुर्गेवाडी येथे होतो. आजूबाजूच्या गावातील भाविक हजारोंच्या संख्येने दर्शनासाठी येतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.